नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण चाललोय रत्नागिरी शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर असलेले सोमेश्वर मंदिर. हे मंदिर काजळी नदीच्या इथून पुढे आल्यानंतर डाव्या हाताला जो रस्ता गेलाय तिकडे आहे. या मंदिरामध्ये तुम्ही प्रायव्हेट कार किंवा रिक्षा किंवा महाराष्ट्र शासनाच्या बसेसने तुम्ही जाऊ शकता. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय सोमेश्वर मंदिरामध्ये. तीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार आठवले या सत्पुरुषाने केला आणि हे मंदिर अजूनही व्यवस्थित जुन्या लाकडी बांधणीचे आणि सुबक आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला नंदीचं दर्शन होतं. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की पूर्वी काझी म्हणून मुस्लिम व्यक्ती होती आणि त्याची गाय एका विशिष्ट ठिकाणी पाच धारा सोडायची. ही गोष्ट हळूहळू गावकऱ्यांना समजली आणि त्यानंतर काही दिवसांनी गावकऱ्यांनी तिथे जाऊन प्रत्यक्ष सर्व प्रकार जाणून घेतला की जिथे ती गाय दुधाच्या धारा सोडायच्या तिथे स्वयंभू महादेवांचं स्थान आहे आणि त्यानंतर तिथे मंदिर बांधण्यात आलं. महत्त्वाचं म्हणजे या मंदिरामध्ये धातूची पिंड आहे. इतर देवळांमध्ये आपल्याला पाषाणांची पिंड बघायला मिळते. गाभाऱ्याच्या बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती आहे आणि उजव्या बाजूला श्री कालभैरवाची मूर्ती आहे. या मंदिरामध्ये शिमगा उत्सव आणि महाशिवरात्र हा मोठा उत्सव साजरा केला जातो. तसेच हनुमान जयंती, नवरात्र उत्सव, देवदिवाळी हेही उत्सव या मंदिरामध्ये साजरे केले जातात. आणि इथे तुम्ही बघू शकता की इथे सुंदर अशा पताक्यांची बांधणी केली आहे आणि हे मंदिर सुंदर अशा नक्षीकाम आणि लाकडी बांधकामाचं आहे. श्रावणामध्ये सुद्धा इथे उत्सव साजरा केला जातो. पहिल्या सोमवारपासून एक महिना संततधारा चालू असतो. दुसऱ्या सोमवारी नाम संकीर्तनाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर गोकुळाष्टमी उत्सव साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेला या मंदिरामध्ये रूपं लावली जातात. मंदिराच्या परिसरामध्ये रंगमंच बांधलेला दिसतो. तिथे उत्सवाच्या वेळेला नाटक व इतर कला व कार्यक्रम केले जातात. मंदिराच्या परिसरात आल्यानंतर मंदिराभोवती जुन्या दगडांची तटबंदी आहे आणि इथे सुंदर असं तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्याच बाजूला श्री रवळनाथ मंदिर सुद्धा इथे आहे.
मंदिराच्या मागच्या बाजूला सतीशिळा आणि विरगळ बघायला मिळतात. मंदिरातून बाहेर आल्यानंतर समोरच तुम्हाला सहा दीपमाळा दिसतात. या सोहनी, आठवले, दामले, केळकर, फडके आणि गोखले यांच्या नावाने या दीपमाळा आहेत आणि ह्या दीपमाळा त्रिपुरी पौर्णिमेला प्रज्वलित केल्या जातात. हे मंदिर सकाळी सात ते सायंकाळी सात या वेळेमध्ये दर्शनासाठी खुलं असतं. दीपमाळांच्या इथेच श्री हनुमान मंदिर सुद्धा आहे. तर मित्रांनो, हे सोमेश्वर मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.